नमस्कार, MAHARASHTRA WANIच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी आनंद पोहनेरकर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीच्या परीक्षा या एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. या परीक्षेमध्ये आपल्याला अधिक गुणवत्ता ही संपादन करायची आहे. तर यासाठी आपण नेमकं परीक्षेदरम्यान काय केलं पाहिजे, कसं पेपर लिहिले पाहिजेत, घरातील वातावरण कसं राहिलं पाहिजे, या संदर्भामध्ये अधिक आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासाठी प्रवीण मनोहर सोनोने, समुपदेशक, बालविद्या मंदिर हायस्कूल परभणी तथा विभागीय मंडळ S S C board Chhatrapati Sambhajinagar विभागाचे परभणी जिल्हा समुपदेशक प्रवीण सोनोने सरांशी आपण आज चर्चा करणार आहोत. सर आपल्याला या संदर्भात समुपदेशन करणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी प्रवीण मनोहर सोनोने, शिक्षक समुपदेशक, बाल विद्या मंदिर हायस्कूल परभणी तथा परभणी जिल्हा समुपदेशक, विभागीय मंडळ छत्रपती संभाजीनगर विभाग. मित्रांनो, आपल्याशी हितगुज करण्यासाठी मी मुद्दामहून MAHARASHTRA WANI चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, एकवीस फेब्रुवारीपासून शालांत परीक्षेला सुरुवात होत आहे. प्रथम आपणा सर्वांना शालांत परीक्षेसाठी आमच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, प्रत्येक विद्यार्थ्याची आणि त्याच्या पालकांची इच्छा असते की माझ्या पाल्याला खूप छान गुणवत्ता प्राप्त व्हावी, एस एस सी परीक्षेमध्ये त्याला खूप छान मार्क्स मिळावे. तर मित्रांनो, ही आपली आणि आपले आपल्या पालकांची इच्छा आपण निश्चितपणे पूर्ण करू शकतो. मी आपल्याशी आज जो संवाद साधणार आहे त्या बाबी आपण काळजीपूर्वक विचारात घेतल्या तर निश्चित मित्रांनो आपण अतिशय छानशी गुणवत्ता प्राप्त करू शकणार आहात. कारण एस एस सी परीक्षा ही एक महत्त्वपूर्ण परीक्षा आहे. एस एस सी परीक्षेतील गुणांचा आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी व पुढील शैक्षणिक जीवनामध्ये आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी व अधिक चांगल्या प्रकारे कार्य होण्यासाठी आपल्याला याची मोलाची मदत होत असते. मित्रांनो, ही वेळ आता हार्डवर्क करायची नसून आता स्मार्ट वर्क करायची आहे. मित्रांनो, परीक्षा म्हटलं की थोडा ताण तणाव हा आपल्याला येणारच. तेव्हा या ताण तणावाचा आपण उपकारकरित्या उपयोग करून घेऊन आपल्याला एकाग्रपणे अभ्यास करण्यासाठी याची मदत घ्यायची आहे. या ताणासोबत आपल्याला चांगल्या प्रकारे समायोजन साधायचं आहे, म्हणजे हा ताण आपल्यासाठी उपकारक ठरेल. मित्रांनो, आपण पाहतो, आपण पतंग उडवत असतो आणि पतंग उडवताना त्या पतंगाला जसा आपण ताण देतो आणि तसं तसा तो पतंग उंच उडत जातो, तसेच आपणही आपल्याला येणारा हा तणाव हा आपण उपकारकरित्या वापरून त्याचं चांगल्या प्रकारे उपयोजन करून आपण अतिशय छानसा अभ्यास आपण करू शकतो. मित्रांनो, आपण खूप छान तयारी केलेली आहे, आपण खूप छान अभ्यास केलेला आहे, आपण अनेक प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, सराव परीक्षा आपण दिलेल्या आहेत आणि आपला खूप छान अभ्यास झालेला आहे. हा विचार आपण आपल्या मनामध्ये आणला तर मित्रांनो, ताण हा आपल्यापासून केव्हाच दूर पळून जातो आणि आपलं मन एकाग्र होऊ लागतं. मित्रांनो, या काळामध्ये आपलं मन एकाग्र होणं, आपलं मन शांत असणं, आपण वर्तमानामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. मग आपण या पद्धतीनं जर विचार केला की माझा सगळा अभ्यास झालेला आहे आणि माझे पेपर सर्व छान जाणार आहेत, मला परीक्षेमध्ये खूप छान गुणसंपदा मिळणार आहे. मित्रांनो, हा विचार आपल्या मनामध्ये प्रचंड आत्मविश्वास निर्माण करून आपल्याला यशस्वीतेकडे घेऊन जाणारा हा विचार आहे. आपण आपल्या मेंदूला, आपल्या अंतर्मनाला हा दिलेला एक महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि हा संदेश आपल्याला सकारात्मकतेकडे घेऊन जाण्यासाठी मोलाची मदत करणार आहे. मित्रांनो, कुठलंही कार्य आपण नियोजनबद्ध पद्धतीने केलं, शिस्तबद्ध पद्धतीने केलं की ते यशस्वीच होत असतं. येणारी शालांत परीक्षा सुद्धा आपल्याला नियोजन पद्धतीने, योग्य नियोजनाने, शिस्तबद्ध पद्धतीने आणि शांत मनाने आपण अभ्यास करून आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे. मित्रांनो, हे करत असताना आपल्याला वेळेचं नियोजन हे अतिशय काटेकोरपणे पाळणं अत्यंत गरजेचं आहे.
आपली स्पीड ही अतिशय चांगल्या प्रकारे असणं हेही गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला चांगली गुणवत्ता प्राप्त होण्यासाठी आपल्याला महत्त्वपूर्ण बाब लक्षात घेतली पाहिजे की प्रथम आपलं सुंदर अक्षर, सुवाच्य लेखन आणि उत्तम सादरीकरण ह्या बाबी आपल्याला अतिशय छान गुणवत्ता प्राप्त करून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. म्हणून आपण सातत्यपूर्ण लेखन आणि सातत्यपूर्ण आपल्या पेपरमध्ये सुंदर आणि सुवाच्य अक्षर याकडे आपलं विशेष लक्ष आपण द्यायचं आहे. त्यामुळे निश्चितच आपली गुणवत्ता वाढण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, आपण परीक्षा पेपर्स जे आहेत या पेपर्स सोडवण्याचा सराव आपण अधिक करावा. गुणवत्ता प्राप्त होण्यासाठी, अधिक गुण प्राप्त होण्यासाठी जास्तीत जास्त पेपर सोडवणे हा त्याचा एक मूलमंत्र आहे. जे विद्यार्थी अधिक पेपर सोडवतात, पेपरचा चांगला सराव करतात, त्यामुळे त्यांना वेळेचं नियोजन काटेकोरपणे जमतं. त्यांना पेपर्स प्रश्नांची उत्तरं आपण कशा पद्धतीने लिहित आहोत याचा अंदाज येतो आणि मग ही पेपर्स आपण तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून, तज्ज्ञ शिक्षकांकडून आपण तपासून घेतली तर त्यातील चुका आपल्याला लक्षात येतात आणि त्या चुका आपण दुरुस्त करून आपण पुन्हा पेपर सोडवायचा आहे. म्हणजे मित्रांनो, परीक्षेमध्ये आपल्याला निश्चित प्रकारे चांगल्या प्रकारची गुणवत्ता प्राप्त होत असते. त्याचबरोबर जे काही आदर्श पेपर असतात, ज्या विद्यार्थ्यांनी हे आदर्श पेपर सोडवलेले आहेत, या आदर्श पेपरचं सुद्धा आपण अवलोकन करावं. म्हणजे आपण पेपर कसे सोडवत आहोत, आदर्श प्रश्न उत्तरपत्रिका कशी असते याचा बोध आपल्याला होईल. आणि आपण जिथे कुठे कमी पडत असू किंवा आपली पद्धती कुठे चुकीची होत असेल तर ती सुधारायला यामधून मदत होत असते. मित्रांनो, या बाबी आपण काटेकोरपणे पालन करायचे आहे. दुसरी गोष्ट एक महत्त्वाची अशी आमच्या निदर्शनास येते की परीक्षा म्हटलं की विद्यार्थी गाईड, अपेक्षित याचा साठा करतात आणि पाठांतरावर खूप भर देतात. मित्रांनो, पाठांतर केल्यानंतर ते फार काळ आपल्या स्मरणात राहील हे आपल्याला सांगता येत नाही आणि त्यामधून आपण आपलं विस्मरण हे मोठ्या प्रमाणात होत असतं. आणि पाठांतर केलेल्या प्रश्नांचं विस्मरण झालं की आपोआप आपण तणावाकडे वळत असतो. मग यामधून आपला आत्मविश्वास कमी होत असतो. मित्रांनो, हे असं आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून मग आपण काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, आपण अभ्यास करत असताना वेगवेगळ्या घटकांचा संकल्पना ज्या आहेत त्या संकल्पनाकडे आपण आपलं मन एकाग्र करायचं आहे.
संकल्पना आपण चांगल्या पद्धतीनं समजून घेऊन प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपण कोणकोणत्या मुद्द्यांची मांडणी केली पाहिजे याचं आपण गणित आपल्या मनामध्ये मांडायचं आहे. कुठलाही प्रश्न सोडवत असताना त्या प्रश्नाची प्रस्तावना, त्या प्रश्नाशी संबंधित व्याख्या, त्या प्रश्नाशी संबंधित मुद्दे, त्यांचं विश्लेषण आणि समारोप या पद्धतीनं आपण उत्तराची मांडणी केली तर आपलं उत्तर हे अधिक प्रभावी होतं. मित्रांनो, या बाबींकडे आपण विशेष लक्ष द्यायचं आहे. म्हणजे निश्चित आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारची म्हणजे सेंट पर्सेंट गुणवत्ता प्राप्त होण्यासाठी या मार्गाची मोठ्या प्रमाणात मदत होत असते. तर या बाबींकडे आपण विशेष लक्ष द्यावं. मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं असं असतं की प्रत्येक विषयाचं पेपर लिहिण्याचं एक तंत्र आहे. हे तंत्र आपण जाणून घेतलं पाहिजे की विज्ञान विषयाचा पेपर असेल तर तो कसा सोडवला पाहिजे, त्यामध्ये डायग्राम्स आपण कसे काढले पाहिजेत, त्याचं नेमिंग आपण कसं केलं पाहिजे, त्याचं विश्लेषण आपण कसं केलं पाहिजे, या सगळ्या बाबी आपण जाणून घेतल्या पाहिजे. मित्रांनो, सायन्समध्ये जे काही कंपल्सरी प्रश्न आहे तो आपल्याला सोडवणं आवश्यकच आहे. त्यामुळे अधिक बारकाईनं आपण त्या प्रश्नांचा अभ्यास करून अतिशय काटेकोरपणे त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मांडणं हे अत्यंत आवश्यक असतं. हा विचार आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवला, आपल्या मेंदूला, आपल्या अंतर्मनाला आपण संदेश दिला की मला या प्रश्नाचं उत्तर योग्यच लिहायचं आहे, मला या प्रश्नाचा अभ्यास चांगलाच करायचा आहे, तर निश्चित आपल्याकडून या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारेच होत असतात. मित्रांनो, प्रश्नांची उत्तरं जी आवश्यक आहेत ती प्रश्न आपण अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ण वाक्यामध्ये आपण उत्तरं लिहावीत. प्रश्नांना प्रश्नपत्रिकेमध्ये जे क्रमांक दिलेले आहेत त्याचे जे उपप्रश्न क्रमांक आहेत तेच आपण आपल्या प्रश्न उत्तरपत्रिकेमध्ये द्यावेत. शक्यतोवर आपण प्रश्न सलगपणे सोडवावेत, म्हणजे परीक्षकांना पेपर तपासण्यासाठी ते सोयीचं होतं, त्याचे गुण लेखन करण्यासाठी त्यांना ते सोयीचं होत असतं. आणि या पद्धतीनं आपण पूर्ण प्रश्न वेळेमध्ये सोडवण्याचा सराव करायचा आहे. विशेषतः भाषा विषयाला आमच्या मित्रांना वेळ कमी पडल्याचं जाणवतं. म्हणून मित्रांनो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला खूप छान येत असेल म्हणून ते भरमसाठ लिहायचं का, तर आपल्याला कुठेतरी त्याला नियंत्रण करणं हे आवश्यक आहे. म्हणून आपल्या उत्तराची मांडणी आपण जर मुद्देसूद केली, त्या प्रश्नाचं काळजीपूर्वक वाचन करून त्या प्रश्नामध्ये कोणत्या मुद्द्यांची आवश्यकता आहे याचा विचार आपण प्रथम आपल्या मनामध्ये मांडायचा आहे. आणि हा विचार मांडल्यानंतर जी मुद्दे आपल्या लक्षात येतात ती मुद्दे अतिशय छानपणे आपण विश्लेषण त्याचं करायचं आहे. म्हणजे मग योग्य वेळेमध्ये आपल्याला अचूक प्रश्नांची उत्तरं लिहिता येतात. मित्रांनो, प्रश्न नवीन प्रश्न हा नवीन पानावर आपण सुरू करावा आणि विस्तृतपणे त्याचं उत्तर लिहावं. ऐच्छिक प्रश्न जे आहेत ही आपण मूळ प्रश्न अतिशय व्यवस्थितपणे सोडवल्यानंतर जर आपल्याकडे वेळ शिल्लक राहत असेल तरच आपण ती प्रश्न ऐच्छिक सोडवावीत, अन्यथा जी आवश्यक प्रश्न आहेत ती व्यवस्थित आणि पूर्ण उत्तरामध्ये, विस्तृत उत्तरामध्ये आपण लेखन करणं हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची बाब मित्रांनो, आपण आपल्या उत्तरपत्रिकेवर जे क्रमांक लिहितो ते आपण अतिशय काटेकोरपणे कुठलंही ओव्हर रायटिंग न करता, कुठलीही खाडाखोड न करता अतिशय एकाग्रतेने आपण आपल्या क्रमांकाची, बैठक क्रमांकाची जी काही आवश्यक माहिती उत्तरपत्रिकेवर विचारलेली आहे ती माहिती आपण काळजीपूर्वक त्या ठिकाणी लिहायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काही बारकोड स्टिकर दिलं जाणार आहे ते बारकोड स्टिकर सुद्धा आपण अतिशय योग्य ठिकाणी काळजीपूर्वक आपण ते चिटकवायचं आहे. आणि आपला पेपर सोडून झाल्यानंतर आपल्याला हॉलोक्राफ्ट स्टिकर देण्यात येईल, ते आपल्या उत्तरपत्रिकेवर नियोजित ठिकाणी आपल्याला लावायचं आहे. मित्रांनो, ह्या प्राथमिक गोष्टी आहेत, पण यामध्ये आपण कुठल्या प्रकारची भीती, चिंता न बाळगता आपण मन शांत ठेवून या सगळ्या बाबी आपण करायच्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण परीक्षेची तयारी आता या सत्रामध्ये कशी करायला पाहिजे याविषयी मी थोडक्यात तुम्हाला आणखीन सांगेन की मित्रांनो, आपण यापूर्वी ज्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, यापूर्वी आपण ज्या काही महत्त्वाच्या भागांना आपण रेखांकित केलेला आहे, जी टिपणं नोट्स आपण काढलेली आहे, जो होमवर्क आपण कंप्लीट केलेला आहे त्याचं आपण पुनर्वाचन करावं. त्या गोष्टी आपल्याला ज्या सूचित केलेल्या होत्या त्या पुन्हा पाहाव्यात. आपल्याला काही सुधारणा सांगितल्या असतील तर त्या सुधारणा आपण आपल्यामध्ये कराव्यात, म्हणजे जेणेकरून आपली तयारी खूप छान होईल. मित्रांनो, संकल्पना ज्या आहेत त्या आपण चांगल्या प्रकारे समजून घेऊन त्याची पुनरावृत्ती करण्याचा हा काळ आहे. अतिशय शांत मनाने योग्य वेळी आपण या सर्व विषयाचं नियोजन करून त्यासाठी आपण वेळ निश्चित करायचा आहे आणि प्रत्येक विषयाची सारख्याच प्रमाणामध्ये आपल्याला तयारी करायची आहे.
मित्रांनो, आपल्याला ॲग्रिगेट टोटल हे चांगल्या प्रकारे येण्यासाठी सर्व विषयांची चांगल्या प्रकारे तयारी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. अलीकडे असं दिसून येतं की काही विशिष्ट विषयाचीच मुलं तयारी करताना दिसत आहेत, पण असं करून आपल्याला एकूण गुणवत्ता ही अधिक चांगल्या प्रकारे संपादन होणार नाही. म्हणून प्रत्येक विषयाकडे आवडीनं पाहणं, प्रत्येक विषयाची सखोल तयारी करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, ज्या प्रश्नाचं उत्तर आपण अधिक चांगल्या प्रकारे लिहू शकतो तोच प्रश्न आपण त्या ठिकाणी परीक्षेला लिहिण्यासाठी घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, गुणवत्तेसाठी प्रश्नांची निवड करणं हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. मग त्यासाठी आपण ज्यावर अधिक लिहू शकतो हा क्रायटेरिया तिथे लावून ज्या प्रश्नावर आपल्याला विस्तृत उत्तर लिहिता येईल तो प्रश्न आपण लिहायला घेणं हे अधिक उत्तम ठरतं. म्हणून अशाच प्रश्नांची निवड आपण करूया. मित्रांनो, आपण कटाक्षाने आणखी लोक गोष्ट लक्षात घेऊ की माझा कुठलाच प्रश्न लिहायचा राहणार नाही. प्रत्येक प्रश्नाला मी योग्य तो न्याय देईल आणि प्रत्येक प्रश्न मी सोडवण्याचा यशस्वी प्रयत्न करीन. हाही विचार, ही खूणगाठ आपण आपल्या मनाशी बांधायची आहे. मित्रांनो, हे अतिशय सहज आणि सहज साध्य होणाऱ्या ह्या बाबी आहेत. आपण यावर विशेष लक्ष केंद्रित करून आपण यावर थोडंसं सिरियसली आपण विचार करून ह्या सगळ्या बाबी आपल्यामध्ये आपण रुजवायच्या आहेत. म्हणजे पुढील काळामध्ये आपल्याला परीक्षा म्हणजे आपल्यासाठी आनंदोत्सव ठरणार आहे. याही वर्षी आपण तो आनंद उत्सव ठरवण्याचा यशस्वी प्रयत्न करू. मित्रांनो, आणखीन यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्यामुळे आपल्याला तणाव निर्माण होत असतो, ज्यामुळे आपल्याला भीती निर्माण होत असते, ज्यामुळे आपल्याला चिंता निर्माण होत असते आणि आपलं मानसिक स्वास्थ्य हे बिघडत असतं. मित्रांनो, प्रथम आपण आपल्या अंतर्मनाला, आपल्या मेंदूला सूचना द्यायची आहे की कुठल्याही परिस्थितीत मी माझं चित्त, माझं मन हे विचलित होऊ देणार नाही. शांत मन सदैव मी ठेवणार आहे. शांत मन सदैव असेल तर मित्रांनो, कोणतीही समस्या आली, कितीही अडचण आली तर त्यावर यशस्वीपणे आपण उपाययोजना करू शकतो. मात्र यासाठी आपल्याला शांत मनाची गरज असते. तर यासाठी आपण प्रयत्न करू. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मित्रांनो, आपण सदैव वर्तमानात राहिलं पाहिजे, सदैव प्रेझेंटमध्ये आपण असलं पाहिजे, म्हणजे आपलं मन हे शांत राहतं. आणि या मनाला शांत करण्यासाठी मित्रांनो, दीर्घ श्वसन, प्राणायाम, ध्यानधारणा हे अतिशय उत्तम योग प्रकार या ठिकाणी मी सुचवू इच्छितो की ज्यामुळे क्षणार्धात आपण वर्तमानात येऊ शकता, आपलं मन शांत करू शकता.
दीर्घ श्वसनामुळे आपल्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होऊन आपल्याला प्रसन्न वाटायला लागतं, आपल्याला खूप छान वाटायला लागतं आणि आपण आनंदित होऊन आपलं कार्य उत्तमपणे करायला लागतो. याही बाबींकडे मित्रांनो आपण अवश्य लक्ष देऊ. त्यासोबतच आणखीन आपल्याला महत्त्वाची भूमिका बजवायची आहे की मित्रांनो, आपलं परीक्षा केंद्र कोणतं आहे हे आपण काळजीपूर्वक पाहून त्या केंद्राला एकदा आपण भेट देऊन आलात तर अधिक उत्तम. त्यानंतर परीक्षेसाठी लागणारे जे साहित्य आहे, मग पेन असेल, कंपास पेटी असेल, पेन्सिल असेल, जे काही आवश्यक ग्राफ असतील, जे काही आपल्याला लागणारं आवश्यक साहित्य आहे याची जुळणी आपण परीक्षेपूर्वीच करून ठेवा. पेनने आपण पूर्वी लिहिण्याचा त्या सराव करून घ्या, म्हणजे अधिक आपण जलद गतीनं परीक्षेमध्ये आपण लिहू शकू. मित्रांनो, परीक्षेसाठी लागणारं साहित्य जे आहे, मग प्रवेशपत्र असेल, ओळखपत्र असेल आणि इतर आवश्यक साहित्य हे आपण व्यवस्थित ठिकाणी ठेवून देऊ, म्हणजे आपल्याला ते आवश्यक वेळी योग्य वेळी आपल्याला ते प्राप्त होईल. मित्रांनो, परीक्षेच्या वेळेपूर्वी अर्धा तास किंवा त्याहीपेक्षा थोडंसं आधी आपण परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला क्रमांक कुठल्या कक्षामध्ये आहे याहीकडे आपण अतिशय बारकाईनं पाहणं हे गरजेचं आहे. आणि मग त्या कक्षामध्ये आपण गेल्यानंतर शांतपणे आपण त्या ठिकाणी बसून आपलं मन शांत करून प्रश्नपत्रिका ज्यावेळेस आपल्या हातात पडेल त्यावेळेस ती शांतपणे वाचून आपण उत्तर लिहायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, लिहित असताना गती मात्र आपल्याला कायम ठेवायची आहे, कारण गतीनं लेखन करणं हे आता अत्यंत आवश्यक झालेलं आहे. स्पीड आपण मेंटेन केली तर निश्चित आपण सगळे प्रश्न आपण सोडवू शकणार आहोत. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला थकवा येऊ नये, आपण सदैव आनंदित राहावं, आपल्याला प्रसन्न वाटावं, आपण आजारी पडू नये म्हणून आपण नियमित जसा हलकासा व्यायाम करतो तसा हलकासा व्यायाम सुद्धा या काळात आपण केला पाहिजे. मग सकाळी उठल्यानंतर सूर्यनमस्कार असतील, थोडंसं चालणं असेल, काही ध्यानधारणा असेल, मेडिटेशन असेल, हे आपण अवश्य करावं, म्हणजे आपला उत्साह हा कायम राहतो. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आणि परीक्षेपूर्वी सुद्धा आपण हलकासा आहार आपण घ्यावा. हलकासा सात्विक आहार निश्चित आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी ही मोलाची मदत करत असतो. आपण बाहेरचे तळीव पदार्थ आपण या काळामध्ये टाळले पाहिजे की जेणेकरून आपण कुठल्या आजाराला आपण बळी पडणार नाही.
आणि मित्रांनो, कुठल्या गोष्टीची आपण अति काळजी करणं हे पण अयोग्य आहे किंवा कुठल्या गोष्टीची अतिचिंता करणं हे पण अयोग्य आहे. काही पालक आम्ही पाहत असतो की ते खूप चिंतित झालेले दिसतात, म्हणजे त्या त्यांच्या पाल्यापेक्षा पालकच अधिक चिंतित असल्याचं जाणवतं आणि त्यामुळं आपल्या पाल्याचं तणाव हा आणखीन वाढत असतो. म्हणून मी पालकांना सुद्धा विनंती करेन, त्यांनाही मी सुचवेन की आपण पण सुद्धा एकदम रिलॅक्स राहावं, आपण पण आनंदित राहावं आणि आपल्या पाल्याला मोटिवेट करत राहावं, प्रेरणा देत राहावं. त्याच्यावर कुठलं अंकाचं मार्काचं दडपण न देता त्याला पूर्ण स्वातंत्र्य द्यावं, जेणेकरून तो चांगल्या पद्धतीनं पेपर सोडवू शकेल. असं जर केलंच तर मित्रांनो यश हे आपलंच आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काही परिस्थितीमध्ये आम्हाला असं सुद्धा जाणवतं की जी मुलं थोडीशी अभ्यासात पुढे असतात, हुशार असतात, तर त्यांना या परीक्षेच्या कालावधीमध्ये त्यांचा आत्मविश्वास हा जास्तच वाढायला लागतो, ज्याला आपण ओव्हर कॉन्फिडन्स असं म्हणतो. म्हणून आम्हाला दरवर्षी असंही लक्षात येतं की आमचे काही मित्र हे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेल्यामुळे त्यांचे गुण कमी झालेले आहेत, त्यांच्याकडून काही सिली मिस्टेक झालेले आहेत. तर मित्रांनो, आपलं मन शांत असेल तर आपल्यामध्ये आत्मविश्वास अधिकचा हा निर्माण होणार नाही आणि त्यामुळे होणाऱ्या ज्या काही आपले दुष्परिणाम आहेत, ज्या चुका सहज गतीने होणाऱ्या ज्या चुका आहेत त्या आपल्या हातून घडतात आणि त्यांच्या आपल्या गुणांमध्ये त्याचा मोठा परिणाम आपल्याला दिसून येतो. म्हणून मित्रांनो, असं न करता आपण आपला योग्य तो आत्मविश्वास आपण राखण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर एका परीक्षेमध्ये आमच्या एका विद्यार्थिनीने तिला निबंध लिहायचा ती विसरून गेली आणि सायंकाळी ज्यावेळेस तिच्या मैत्रिणीने विचारले की तू कोणता निबंध लिहिला, त्यावेळेस तिच्या लक्षात आले की अरे मी तर निबंध लिहिलाच नाही. आणि मग ती तिची मानसिक स्थिती ही खूप बिकट बनली, तिला तणाव आला आणि मित्रांनो मग याचा परिणाम आपल्या दुसऱ्या पेपरवर होत असतो. म्हणून आपण काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी पाहणं हेही अत्यंत गरजेचं आहे. आपला पेपर सोडवून झाल्यानंतर आपण पूर्णपणे तो तपासणे हेही तितकेच गरजेचे आहे. म्हणून मित्रांनो, आपण या सगळ्या बाबींचा काटेकोरपणे आपण विचार करू आणि निश्चितपणे आपण पेपर चांगल्या प्रकारे सोडवू. मित्रांनो, परीक्षा कालावधीमध्ये परीक्षेपूर्वी आपण घरातील व्यक्तींवर, आपल्या कुटुंबियांवर आपण कुठलंही चिडचिड, राग, क्रोध, द्वेष, मत्सर हा मनात आणू नका. त्यांच्याशीही आपण आनंदाने वागा, तर निश्चित आपल्याला चांगल्या प्रकारे यश यामध्ये प्राप्त होणार आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण परीक्षेमध्ये जो पेन वापरणार आहात तो एकच प्रकारचा पेन आपण वापरावा, पेन बदलू नये. आणि आकृत्या वगैरे ज्या काही टेबल्स आपल्याला काढायचे आहेत, जे ब्लॉक आपल्याला दिलेले आहेत ते ब्लॉक सुद्धा आपण त्याच पेनाने काढावेत असं अपेक्षित आहे. आणि मित्रांनो, बहुतेक विद्यार्थ्यांना आमच्या अशी अडचण येते की जे विद्यार्थी वाचनाच्या गतीमध्ये कमी आहेत आणि आपल्याला परीक्षेमध्ये अनेक पॅसेज दिलेले असतात, परिच्छेद दिलेले असतात आणि मग तो परिच्छेदच आमच्या मित्राचा वाचून होत नाही आणि वाचून नाही झाला तर तो योग्य प्रकारे त्याचं उत्तर तो लिहू शकत नाही. म्हणून मित्रांनो, आपण वाचन सराव करत असताना आपण हा विचार मनात ठेवा की मी वाचताना माझ्या नजरेच्या एका आवाक्यामध्ये मी पाच ते सहा शब्द घेईन. असं जर आपण केलं तर आपलं सरसर वाचणं होईल आणि आपण झट दिशी आपण तो परिच्छेद पूर्णपणे वाचून काढाल. आणि एकदा दोनदा आपण वाचला तर निश्चित आपल्याला त्यामधील प्रश्नांची उत्तरं येतील. स्वमत अभिव्यक्तीमध्ये जर परिच्छेदामधील प्रश्न हा सुसंगत नसेल तर आपण आपल्या अनुभवाप्रमाणे, आपल्या ज्ञानाप्रमाणे त्या प्रश्नाचं आपण उत्तर लिहायचं आहे. असं जर आपण केलात मित्रांनो तर निश्चित आपण खूप चांगल्या प्रकारे परीक्षेमध्ये यश आपल्याला प्राप्त होईल आणि आपले गुणसुद्धा अधिक चांगले मिळतील. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपला सी व्ही तयार करतो, आपला बायोडाटा तयार करतो, त्यावेळेस प्रथम आपण एस एस सीचे अंक त्या ठिकाणी लिहित असतो. म्हणून एस एस सीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची गुणवत्ता जर प्राप्त झाली तर आपलं अकॅडमिक रेकॉर्ड जे आहे हे खूप छान आहे असं समोर संबंधित व्यक्तीला ते जाणवतं. ज्यावेळेस पुढे आपण मुलाखतीसाठी जाऊ त्यावेळेस याचा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होत असतो. म्हणून मित्रांनो, आपण या सगळ्या बाबींची काळजी घेऊ. आपण पेपर झाल्यानंतर त्याच्यावर कुठलीच चर्चा करणार नाही आणि पुढच्या पेपरचा आनंदाने आपण अभ्यास करू. तर ह्या अतिशय बेसिक बाबी मित्रांनो आपल्यालाही माहीत आहेत, आपल्यालाही ज्ञात आहेत, त्या त्या फक्त आपण हायलाईट करण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण निश्चित विचार करावा, त्याप्रमाणे आपण ह्या सगळ्या बाबी अंमलात आणाव्यात आणि त्या पद्धतीने छान आपण पेपर सोडवावा. आणि आम्हाला विश्वास आहे की मित्रांनो, MAHARASHTRA WANI चॅनलद्वारे आपल्यापर्यंत ही जी काही माहिती पोहोचवल्या जात आहे, निश्चित आपल्या करिअरमध्ये, आपल्या यशामध्ये या MAHARASHTRA WANI चॅनलचा खूप मोठा वाटा असणार आहे. मित्रांनो, आपण या सगळ्या गोष्टी अंमलात आणूयात आणि भरघोस असं यश आपण संपादन करूयात. आणि यासाठी मित्रांनो, एस एस सी बोर्ड जो आहे संभाजीनगरचा, तर त्यांनी समुपदेशकांची सुद्धा नियुक्ती केलेली आहे. इन केस आपल्याला जर काही तणाव निर्माण झालाच किंवा खूप ताण वाटत असेल तर एस एस सी बोर्डने परभणी जिल्ह्यासाठी आणि इतर जिल्ह्यासाठी सुद्धा समुपदेशकांची नियुक्ती केलेली आहे. तर परभणी जिल्ह्यासाठी मी प्रवीण सोनवणे समुपदेशक आहेत, तर आपण माझ्याशी संपर्क करावा आणि आपला तणाव आपण दूर करावा आणि छानसा पेपर आपण सोडवावा. मित्रांनो, बोर्डाने दिलेल्या या सुविधेचा पण अभ्यास आपण करायचा आहे. आणि आफ्टर टेन्थ आफ्टर टेन्थ आपण करिअर गायडन्स घेऊन आपण आपल्या आवडीप्रमाणे, आपल्या क्षमतेप्रमाणे, आपल्या बुद्धिमत्तेप्रमाणे, आपल्या कौटुंबिक स्थितीप्रमाणे आपण योग्य अभ्यासक्रमाची निवड करायची आहे. त्यासाठी सुद्धा शासन आपल्याला मदत करत असतं. त्यासाठी सुद्धा समुपदेशकांची मदत आपण घेऊन योग्य करिअर प्लॅन आपण तयार करू शकता आणि अतिशय योग्य वेळी आपण आपल्या जीवनामध्ये स्थिर होऊ शकता. मित्रांनो, आपल्याला कुठला तणाव जाणवत असेल आणि आपल्याला समुपदेशन हवं असेल आणि आपल्याला पुढील अभ्यासक्रम निवडण्यासाठी मार्गदर्शन हवं असेल तर आपण माझ्याशी व इतर जे समुपदेशक आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करू शकता. संपर्कासाठी माझा मोबाईल नंबर आहे nine four double two one seven eight one zero one. Number पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव बावीस सतरा एक्क्याऐंशी शून्य एक. मित्रांनो, मला विश्वास आहे की आपण खूप छान यश संपादन कराल आणि यश संपादन करून आपण थांबणार नाही तर आपल्या जीवनामध्ये आपण आनंदित व्हाल, यशस्वी व्हाल, आपण योग्य करिअरची निवड करून आपण योग्य वेळी स्थिर व्हाल आणि आपल्या पालकांना, आपल्या आजोबा आजींना आपण आनंदात ठेवाल ही अपेक्षा करतो आणि तुम्हाला पुनश्च एकदा परीक्षेसाठी आणि यशस्वी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.